माझं कुठं चुकलं? सांगा ना पप्पा, माझं कुठं चुकलं? सांगा ना पप्पा, माझं काय चुकलं? शरीराचं भावनेशी नातं आहे ना आपलं, शरीराचं श्वासाशी असणारं नातं आहे ना आपलं. सांगा ना पप्पा, माझं काय चुकलं? शरीराचं श्वासाशी नातं आहे ना आपलं. तुमच्या शब्दाबाहेर मी कधीच नाही गेली, तुमच्या शब्दाबाहेर मी कधीच नाही गेली. लहानाची मोठी जरी आज आहे झाली, माझं अस्तित्व, माझं अस्तित्व तुमच्यातच राहिलं. सांगा ना पप्पा, माझं काय चुकलं? शरीराचं श्वासाशी असणारं नातं आहे ना आपलं, शरीराचं श्वासाशी असणारं नातं आहे ना आपलं. घराचा उंबरठा तुमच्या मतानेच मी ओलांडला, घराचा उंबरठा तुमच्या मतानेच मी ओलांडला. शब्द तुमचा या लेकीनं कधीच नाही मोडला. घराचा उंबरठा तुमच्या मतानेच या ओलांडला, शब्द तुमचा या लेकीनं कधीच नाही मोडला. तुमचं